नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहिले चिनी मक्का लागवड पद्धत. सरासरी जर शेतकऱ्याचं उत्पन्न म्हटलं तर जे कंटिन्यूचं उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा चायना पद्धतीनं जर मक्का लागवड केली तर सरासरी तुमचं उत्पन्न वाढतं मित्रांनो. आणि एकरी जर उत्पन्न घेतलं तर सरासरी 60 किंवा 70 क्विंटल उत्पन्न जाऊ शकतं मित्रांनो. जे आपण लागवड करतो कंटिन्यू तर आपल्याला 30, 35, 40 असं ॲव्हरेज येतो. आणि सरासरी चायना पद्धत जर घेतली तर सरासरी तुम्ही पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र. यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. सरासरी आपण मित्रांनो धावतोय चायना पद्धत मक्का लागवड. तर तुम्ही पाहू शकता आपली जी मक्का लागवड आहे तर आपल्याकडे पाणी कमी असल्यामुळे आपण थोडी जवळ लावलेली आहे. तुमच्याकडे सरासरी पाणी जर सावटं असेल तर आपल्याला अंतर थोडं सावटं घ्यायचं आहे. आणि दोन नळ्यातील अंतर आपल्याला
3.75 फूट.
आणि एका नळीवर आपल्याला दोन साईड चायना पद्धत लागवड करायची, एका ठिकाणी दोन दाणे लागवड करायची. तर आपल्याला नळीचं अंतर तिथे आपल्याला 20 सेंटीमीटर जे कंटिन्यूचं उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा चायना पद्धतीनं जर मक्का लागवड केली तर सरासरी तुमचं उत्पन्न वाढतं मित्रांनो. आणि एकरी जर उत्पन्न घेतलं तर सरासरी 60 किंवा 70 क्विंटल उत्पन्न जाऊ शकतं मित्रांनो. जे आपण लागवड करतो कंटिन्यू तर आपल्याला 30, 35, 40 असं ॲव्हरेज येतो. आणि सरासरी चायना पद्धत जर घेतली तर सरासरी तुम्ही पाहू शकता आपल्याला चायना पद्धत जर घेतली तर एका ठिकाणी दोन झाडं आहे, दोन झाडं तर आपल्याला 70 ते 80 क्विंटल उत्पन्न येऊ शकतं मित्रांनो. तर तुम्ही पाहताय की दोन नळीतील आपल्याला अंतर घ्यायचं आहे.
दोन नळ्यातील अंतर आपल्याला 3.75 फूट घ्यायचं आहे.
जे मक्का लागवड आहे तर दोन झाडातील अंतर 20 सेंटीमीटर घ्यायचं आहे आपल्याला. दोन झाडातील अंतर 20 सेंटीमीटर आणि दोन झाडातील अंतर आपल्याला 40 सेंटीमीटर घ्यायचं आहे मित्रांनो. हे तुम्ही पाहू शकता 40 सेंटीमीटर आपल्याला असं अंतर घ्यायचं आहे उभं आणि 20 सेंटीमीटर असं अंतर घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता आपण चायना पद्धत मक्का लागवड केलेली आहे आणि सरासरीपेक्षा उत्पन्न आपल्याला शिल्लक होतं मित्रांनो. आणि आपल्याला जे मक्का लागवड करायची आहे, टोचन करायची, तर आपल्याला एका ठिकाणी दोन दाण्याची टोकन करायची आहे सरासरी. आणि आपल्याला जो खताचा डोस घेतो आपण, बेसल डोस घेतो, तर 50% आपल्याला वाढवून घ्यायचा आहे की सरासरी जो आपण दोन थैल्या टाकतोय तर आपल्याला तिथे 4 थैल्या टाकणं गरजेचं आहे. त्याकरता कारण झाड संख्या वाढते आपली, झाड संख्या वाढणार आहे तर खतसुद्धा वाढणार आहे मित्रांनो. याचीसुद्धा आपल्याला काळजी घेण्याची आहे. आणि जिथे आपल्याला 40 क्विंटल उत्पन्न व्हायचं आहे तर तिथे आपल्याला 75 ते 80 क्विंटल उत्पन्न एकरी क्विंटल निघणार आहे मित्रांनो. जर शेतकऱ्यांना अशा रीती जर मक्का लावली आपण, तुम्ही पाहू शकता की आपण प्लॉट लावलेला आहे, पूर्ण एकर भरचा प्लॉट लावलेला आहे. तुम्ही पाहू शकता चायना पद्धत लागवड आहे. सरासरी आपल्याला काय करायचं आहे, 50% खत वाढवायचं आहे आणि दोन नळ्यातील अंतर, दोन ठिबकच्या ज्या दोन नळ्या आहेत,
दोन नळ्यातील अंतर आपल्याला 3.75 फूट घ्यायचं आहे.
3.75 फूट आणि लांबाई जर म्हटली तर 40 सेंटीमीटर आपल्याला घ्यायची आहे. दोन झाडातील अंतर आपल्याला नळीचा आपल्याला 20 सेंटीमीटर घ्यायचं आहे आणि जी उभी लांबी आहे तिच्यात आपल्याला 40 सेंटीमीटर घ्यायचं आहे आणि दोन नळ्यातील जर अंतर म्हटलं तर आपल्याला 75 सेंटीमीटर तीन
दोन नळ्यातील अंतर आपल्याला 3.75 फूट घ्यायचं आहे.
लागवड पद्धती मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, पूर्ण प्लॉट आहे आपला, पूर्ण प्लॉट आहे, तुम्ही पाहू शकता. अशा रीते जर शेतकऱ्यांनी जर नवीन टेक्नॉलॉजीच्या पद्धतीनं जर लागवड केली तर शेतकरी पुढे जाणार आहे, शेतकऱ्यांचा पैसा वाढणार आहे, उत्पन्न वाढणार आहे आणि शेतकरी राजा सुखी होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.